नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Katha Manthan या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आजच्या गोष्टीमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी बोध, हमारी कस्तुरी लाओ, सत्कर्माची कास कधीही सोडू नये. स्वामी समर्थ महाराज यांच्याबद्दलच्या अनेक गोष्टी सांगितल्या जातात. तत्कालीन सेवकांनी बहुतांश गोष्टी या पाहून त्याची नोंद करून ठेवल्याचे सांगितले जाते. स्वामी समर्थांचे शिष्यगण, सेवेकरी यांनी स्वामी समर्थ महाराजांच्या लीला अगदी जवळून पाहिल्या आहेत, अनुभवल्या आहेत. स्वामी समर्थ महाराजांची शिकवण, उपदेश, बोध हे समाजासाठी नेहमीच लाभदायक ठरत असतात, याची प्रचिती अनेकांनी घेतलेली आहे. स्वामी वचनांचा तर आजच्या काळातही अनेक जण अनुभव घेत असल्याचे दिसून येते. कोट्यवधी भाविक स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव कथन करताना आपल्याला दिसून येतात. त्यांचा स्वामींवरील विश्वास हा किती दृढ आहे हे यावरून पाहायला मिळते. अशाच एका प्रसंगामध्ये सत्कर्माची कास कधीही सोडू नये असा बोध स्वामी करत असतात. नेमके काय घडते हे जाणून घेण्यापूर्वी व व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी सर्वांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असं लिहायला अजिबात विसरू नका. ठाकूरदास नावाचा एक प्रसिद्ध प्रबोधनकार होता. तो जेव्हा कीर्तन करायचा तेव्हा लोक साक्षात डोलायचे. तो अनन्य दत्तभक्त होता. इतके असूनही तो दुःखी होता, कारण त्याच्या अंगावर उभरलेले कोड. त्याला फक्त हाच प्रश्न होता की आयुष्यभर एवढ्या अनन्य भावांनी दत्त उपासना करून आपल्याला कोड का झाला? एक दिवस तो वैतागून निर्णय करतो की आता संसार सोडून काशीला जाऊन उर्वरित जीवन तिथेच काढावे. तो आपल्या परिवाराची व्यवस्था लावून काशीला जाण्याची तयारी करतो. मात्र त्यापूर्वी तो गाणगापूरला जाऊन दत्तचरणी कस्तुरी अर्पण करण्याचा विचार करतो. जायच्या आधी तो गावकऱ्यांच्या आग्रहाखातर गावामध्ये दत्त प्रबोधन करतो. त्या रात्री साक्षात दत्तगुरू स्वप्नामध्ये येऊन आज्ञा करतात की काशीला न जाता अक्कलकोटला जा. दत्त आज्ञा झाल्याने तो काशीला न जाता अक्कलकोटला जातो. स्वामी महाराज त्याला पाहताच म्हणतात की हमारी कस्तुरी लाव. ठाकूरदासला स्वामींचा अधिकार हा कळून चुकतो. स्वामी साक्षात दत्त अवतार आहेत अशी त्याला प्रचिती होते. तो स्वामीचरणी नतमस्तक होतो. ठाकूरदास स्वामींना म्हणतो की जीवनभर दत्त उपासना करूनही मला कुष्ठरोग का झाला? स्वामी म्हणतात की हे तुझे भोग आहेत, वेळ आली की ते संपतील. काही दिवसांनी स्वामी कृपेमुळे ठाकूरदासचा कुष्ठरोग हा बरा होतो. स्वामी बोध करतात की कर्मामुळे विपरीत प्रारब्ध प्राप्त झाले तरीही सत्कर्मांची कास कधीही सोडू नये.
उपासना पंथ सांडू नये. भोग आपली वेळ आली की आपोआप संपणार. ठाकूरदास पुन्हा एकदा स्वामीचरणी मस्तक ठेवतात. तर मित्रमैत्रिणींनो, ही गोष्ट आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक व इतर स्वामी भक्तांबरोबर शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या Katha Manthan या चॅनलवर जर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हाही आपल्या चॅनलवर कोणता नवीन व्हिडिओ येईल तेव्हा त्याची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.